नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी अखेर शासन जी आर निर्गमित करण्यात आला आहे आणि दुसरी महत्वाची खुशखबर म्हणजे एकदाच दोन हप्त्यांचे चार हजार रुपये वितरित करण्यास मंजुरी दिली आहे तर मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत त्याचबरोबर किती तारखेला हप्ता वितरित केला जाणार आहे हे पण पाहणार आहोत तेव्हा चला जास्त वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया तर पहा मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ यापूर्वीच प्रलंबित दावीत अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यास काल संध्याकाळी हा जी आर निर्गमित करण्यात आला आहे तर मित्रांनो शासन निर्णय काय आहे पहा या योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहेर डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या वर्षापूर्वीच्या हप्त्यामधील प्रलंबित दाय आधा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी शेहेचाळीस कोटी बेचाळीस लाख इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे मित्रांनो इथे स्पष्ट सांगण्यात आले आहे की ज्या लाभार्थ्यांना मागील हप्ता मिळालेला नाही त्यांना सहाव्या हप्त्याचे दोन हजार आणि मागील हप्त्याचे दोन हजार असे चार हजार रुपये एकत्रित वितरित केले जाणार आहेत तेव्हा ज्यांना मागील हप्ता मिळालेला आहे त्यांना एकच हप्ता वितरित केला जाणार आहे आणि ज्यांना मागील हप्ता मिळालेला नव्हता त्यांना मागील हप्त्याचे पण आणि या हप्त्याचे पण असे दोन्ही मिळून चार हजार रुपये जमा केले जाणार आहे म्हणजेच एकत्रित चार हजार रुपये त्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत आता मित्रांनो सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे किती तारखेला हा नमो शेतकरी योजनेचा सव्वा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे तर मित्रांनो आज दिवसभरामध्ये हप्ता वितरणाची तारीख जाहीर केली जाईल तेव्हा जशी ही तारीख जाहीर होईल त्यावेळी लगेचच आपल्या चॅनलवरती सविस्तर अपडेट तुम्हाला मिळून जाईल म्हणून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करून ठेवा धन्यवाद